आज सोमवार 12 फेब्रुवारी 2024. मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. परुशी येऊन येशूशी वाद घालू लागले आणि त्यांची परीक्षा पाहण्याकरता त्यांनी त्यांच्याजवळच्या आकाशातून चिन्ह मागितले. तेव्हा तो आपल्या आत्म्यात विव्हळ होऊन म्हणाला, ही पिढी चिन्ह का मागते? मी तुम्हास खचित सांगतो की ह्या पिढीला चिन्ह मुळीच दिले जाणार नाही. नंतर तो त्यांना सोडून पुन्हा मचव्यात बसून पलीकडे गेला. चिंतन. शास्त्री आणि परुशी लोकांची अंतःकरणी प्रभू येशूचे प्रकटीकरण स्वीकारण्यास कठीण झाली होती. त्यांनी प्रभूच्या प्रकाशात येण्यापेक्षा अंधारात राहणे पसंत केले. प्रभू येशूला पित्याने पाठवले आहे आणि तो खरा मसीहा आहे ह्यावर त्यांचा विश्वास नव्हता. म्हणून प्रभू येशूला चुकीचा सिद्ध करण्यासाठी ते त्यांच्याबरोबर वाद घालत आणि त्यांची परीक्षा पाहण्याकरिता त्यांच्याजवळ आकाशातून चिन्ह मागतात. त्यांनी चिन्ह मागितले परमेश्वराच्या गौरवासाठी नाही, तर प्रभू येशूची परीक्षा पाहण्यासाठी. ह्या कृतीमध्ये त्यांचा अंतःकरणाचा कठीणपणा आणि प्रभू येशूविषयी असलेला मत्सर दिसून येतो. परुशी लोकांच्या कपटी धोरणामुळे प्रभू येशू आत्म्यात विव्हळला आणि त्यांनी चिन्ह देण्यास स्पष्ट नकार दिला. प्रभू येशू स्वतः आपल्यासाठी चिन्ह आहे, म्हणून त्यांनी प्रकट केलेल्या वचनाकडे आपण कधी डोळेझाक करू नये, तर त्यांचा दिव्य शब्द आपल्या अंतःकरणात साठवून त्यांच्यावर विश्वास ठेवणे हेच या घटकेला गरजेचे आहे.